तुम्ही एखाद्या नव्या घरात राहायला जाता तेव्हा नेमकं काय करता? त्या घराचा इतिहास पाहता, त्याच्या दिशा पाहता, त्याचं वास्तुशास्त्र सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करता, मग आपल्या धार्मिक किंवा सांस्कृतिक पद्धतीप्रमाणे पूजा अर्चा करता आणि घरात प्रवेश करते होता. पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घराबाबत मात्र तसं घडताना दिसत नाही. राज्यात नवं सरकार स्थापन होऊन आता महिना उलटून गेलाय, पण राज्याचे मुख्यमंत्री त्यांना राज्यानं दिलेल्या घरात म्हणजे वर्षा बंगल्यात राहायला अजूनही गेलेले नाहीत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणजे सगळ्यात मोठा बंगला. आधीच्या मुख्यमंत्र्यांनी बंगला रिकामा सुद्धा केलाय, पण तरीसुद्धा नवे मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर राहायला जात का नाहीत यावर सध्या नवं राजकीय वाकयुद्ध सुरू झालंय. आपण पाहूयात.
वर्षा बंगला राज्याच्या सत्ता केंद्रातलं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण. विकासाच्या योजना असो की राजकारणातल्या चाली असो, अनेक वाटाघाटींचं मूळ याच वर्षा बंगल्यावर सापडतं. या बंगल्याच्या भिंती इतक्या मजबूत की त्यामध्ये डोकावणं कठीणच. पण सध्या अनेक जण या भिंतीच्या पलीकडे काय चाललंय याचा कानोसा घेण्याचा प्रयत्न करतायत. का तर म्हणे हा बंगला काळ्या जादूचा अड्डा आहे. आता हे आम्ही सांगत नाही, या बंगल्यात राहिलेले, राहणाऱ्यांच्या सोबत राहिलेले आणि भविष्यात इथे येऊन राहण्याची तीव्र इच्छा असलेले सगळेजण सांगतायत. आता याची सुरुवात झाली ती मुख्यमंत्री वर्षावर राहायला का जात नाहीत या संजय राऊतांच्या प्रश्नानं. मग राऊतांना उत्तर देताना रामदास कदमांनी उद्धव ठाकरेंच्या काळात या बंगल्यात किती लिंबू सापडली याचा उल्लेख केला आणि मग पुन्हा एकदा त्यावर राऊतांचं उत्तर आलंच.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एकनाथ शिंदेंनी त्यांच्या भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं, ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडला होता आणि आम्ही ज्या वर्षावर गेलो तेव्हा एक टोपलीभर लिंबू त्या वर्षामध्ये मिळाले, हे एकनाथ शिंदेंनी जाहीरपणे सांगितले ना. आता लिंबू जर टोपलीभर मिळतात म्हणजे आता काळ्या जादूचा बादशाह कोण? उद्धव ठाकरे. तर त्यांना विचारलं पाहिजे ना संजय राऊतांनी, एकनाथ शिंदेला कशाला विचारत आहेत?
देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत? त्यांचं कुटुंब का घाबरताय? हा एक साधा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत, लिंबू आहेत, अजून काय आहे? नाही, त्यांनी जायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीयेत. तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाहीयेत. तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलंय? तो काय याआधी घडवलंय? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आहे.
खरं तर वर्षा बंगल्यावरच्या काळ्या जादूची चर्चा काही नव्यानं झालेली नाहीये. एकनाथ शिंदेंनी भर सभागृहात वर्षा बंगल्याची आपबीतीच सांगितली होती.
आणि मला आठवतंय, आम्ही वर्षावर फार नंतर गेलो. पहिलं बोललो काय काय आहे तिकडे बघा सगळं, आणि पाटीभर लिंब सापडली तिकडे. नाना सगळं होतं त्याच्यामध्ये, होतं त्याच्यात. खरं म्हणजे ह्या लिंबू टिंबूची भाषा करणाऱ्यांनी ज्यांनी केले त्याला माहित आहे.
आता राऊत आणि कदम दोन्ही कोकणातले नेते, त्यामुळंच की काय त्यांना या काळ्या जादू प्रकरणाची जरा जास्त माहिती असावी. पण विजय वडेट्टीवार पडले विदर्भातले आणि किमान या जादूटोणा क्षेत्रात तरी त्यांचं ज्ञान फार खोल नसावं. त्यामुळे या वादाच्या विहिरीत उडी मारण्याऐवजी वडेट्टीवार काठावरूनच माघारी फिरले.
हे सगळेच काळू जाधववाले असतील, एकमेकाचं माहीत असेल. आता सगळे ज्या बरोबर राहिलेत त्यामुळं रामदासजी कदम असू देत किंवा उद्धव ठाकरेजी असू देत किंवा एकनाथ शिंदेजी, हे सगळे शिवसेनेचे मोठे नेते राहिलेले आहेत. त्यामुळं काळी जादू पांढरी जादू हे सगळ्यांनाच अनुभव आहे असं माझं मत आहे.
बरं, हे नेते इतकी काळी जादू काळी जादू म्हणत भांडतायत, तर मग प्रत्यक्षात वर्षावर चाललंय काय याचा आम्हीही जरा कानोसा घेतला.
मुख्यमंत्र्यांचं वर्षा या निवासस्थानी सध्या काम सुरू आहे, यामुळे फडणवीस इथं तुर्तास राहायला आले नाही आहेत. सागर बंगल्याच्या इथे ते राहत आहेत. कालांतराने काही दिवसात ते सागर आणि वर्षा असे दोन्ही बंगले वापरते असं सांगण्यात येत आहे.
महाराष्ट्रात काळी जादू वगैरे गोष्टींबाबत दावे करणं हा कायद्यानं गुन्हा आहे, कारण आपल्याकडे जादूटोणा प्रतिबंधक कायदा आहे ना. पण आता नेतेच जादूटोण्याबाबत अशी उघडपणे वक्तव्य करणार असतील आणि तीही राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाबत, तर मग कसला कायदा आणि कसल्या सुधारणा? लिंबू मिरची सकट सगळंच केराच्या टोपलीत. Bureau report, N D T V Marathi.